श्री स्वामी समर्थ सर्वांना. घटस्थापना पहा एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी केली जाणार आहे. आता घटस्थापनेच्या दिवशी बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, देवपूजा कशी करावी, विड्याच्या पानावर देव कसे मांडावे, देव किती दिवस मांडावे, त्याचप्रमाणे देव घटी बसलेले असतील तर कुंकुमार्चन ही सेवा आपण कशी करावी, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे देव देवांना स्नान कसं घालावं हे देखील पाहणार आहोत. पहा, घटस्थापनेच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी देव देवांना पंचामृताने स्वच्छ पाण्याने अभिषेक करून देव विड्याच्या पानावर मांडले जातात. मग फोटो असू द्या किंवा मूर्ती असू द्या, सर्व देव विड्याच्या पानावर मांडतात आणि दहा दिवस देवपूजा केली जात नाही. डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशी देव हलवले जातात. त्या दिवशी पुन्हा देवांना पंचामृताने अभिषेक घालून स्नान घातले जाते आणि छान देवांची पूजा केली जाते. तर काही ठिकाणी नवरात्रीच्या नऊ दिवसात फक्त देवी घटी बसवतात. मग देवीची मूर्ती असू द्या, देवीचा फोटो असू द्या किंवा टाक असू द्या, फक्त देवीला विड्याच्या पानावर घटी बसवतात आणि बाकीच्या देवांची रोज पूजा करतात. तर बघा, तुमच्या घराण्यात पहिल्यापासून ज्या पद्धतीने देवपूजा करतात किंवा ज्या पद्धतीने घटस्थापना करतात त्याच पद्धतीने, त्याच परंपरेनुसार, त्याच चालीनुसार तुम्हाला रोज देवांची पूजा किंवा घटस्थापनाही करायची आहे. आता पहिल्या दिवशी आपल्याला देवघर छान स्वच्छ घासून पुसून घ्यायचं आहे. देवघराला लागलेली धूळ, जळमट किंवा माती काय असेल ते स्वच्छ करून घेऊन आपल्याला नवीन एक लाल वस्त्र आणायचं आहे आणि हे वस्त्र आपल्याला देवांसाठी आसन म्हणून अंथरायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरातील सर्व देव या दिवशी स्वच्छ करून घ्यायचे असतात. देवांना पंचामृताने स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा असतो. सर्व देवांना अभिषेक घालायचा आहे. सर्व देवांना छान स्वच्छ करून घ्यायचं, कारण दहा दिवस आमच्याकडे देवपूजा केली जात नाही. तुमच्याकडे देखील दहा दिवस पूजा केली जात नसेल तर तुम्ही देखील दहा दिवस पूजा करू नका. त्यामुळे पहिल्या दिवशी स्वच्छ पाण्याने अंघोळ घालून पुन्हा आपल्याला पंचामृताने दुधाने अभिषेक करून स्नान घालायचं आहे आणि हे सर्व देव आपल्याला विड्याच्या पानावर मांडायचे आहे. तुमच्याकडे जर का देव कमी असेल तर तुम्ही विड्याचं जोड पान घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे विड्याची पानं भरपूर असेल तर तुम्ही प्रत्येक देवाखाली जोड विड्याचं पान ठेवायचं आहे. आता या ठिकाणी मी प्रत्येका ठिकाणी एक एक सिंगल विड्याचं पान ठेवलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने विड्याचं पान हे ठेवायचं आहे. विड्याचं पान ठेवताना विड्याच्या पानाचा देठ आपल्यासमोर आला पाहिजे, या पद्धतीने विड्याचं पान ठेवायचं आहे. मग प्रत्येक पानावर आपल्याला मूर्ती असू द्या, फोटो असू द्या, सर्व देवांना आपल्याला स्थापन करायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी घटस्थापनेच्या दिवशी देवीचा टाक असू द्या किंवा इतर टाक असू द्या, ज्यावेळेस घटी बसवतात, विड्याच्या पानावर मांडतात, त्यावेळेस तो झोपवला जातो.
तर देवीचे टाक आपल्याला झोपवायचे नाही, तर ते उभे ठेवायचे आहे, कारण नऊ दिवस देवी ही युद्ध करत असती, ती एकाच ठिकाणी असते. देवी नऊ दिवस झोपत नाही, त्यामुळे आपला देखील देवीचा टाक हा झोपवायचा नाही. तर या पद्धतीने देव आपल्याला छान अभिषेक घालून विड्याच्या पानावर मांडायचे आहे. आता तुमच्याकडे जर का महादेवाची पिंड असेल तर तुम्हाला महादेवाची पिंड बेलाच्या पानावर ठेवायची आहे. बघा, महादेवाची पिंड तुम्हाला बेलाच्या पानावर ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर तुम्हाला ती एका वाटीत तांदूळ घेऊन तांदळामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. आता जर का तुम्ही बाहेरगावी असाल कामानिमित्त आणि जर का तुमच्या सासू सासऱ्यांकडे घट बसवले जात असेल आणि त्यांच्याकडे देवपूजा दहा दिवस केली जात नसेल तर तुम्हाला देखील तो नियम पाळायचा आहे. जसं तुमच्या घरात केलं जातं त्याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरात देखील देवपूजेच्या बाबतीत त्या गोष्टी त्याच नियमाने करायच्या आहेत. यानंतर सर्व देवांना आपल्याला हळदी कुंकू छान फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. यानंतर पहा, घटस्थापनेच्या दिवशी मी देवपूजा कशी करते. पहा, देवपूजा करताना सर्वात अगोदर सर्व देव मी एका मोठ्या ताटलीत किंवा एका कपड्यावर काढून घेते आणि त्यानंतर त्यानंतर इथे एका वाटीत मी थोडंसं आंबट दही घेतलेलं आहे, थोडीशी हळद, त्यानंतर अर्धा लिंबाचा रस मी पिळून घेतलेला आहे. एक चमचा तुम्ही साखर देखील घालू शकतात आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर या मिश्रणाने आपल्याला हे सर्व देव घसून घ्यायचे आहे, म्हणजेच चोळून घ्यायचे आहे. बघा, देवांना घसलं जात नाही, देवांना आपल्याला अल्लाद हाताने चोळून घ्यायचं आहे. याने देखील देव आपले छान स्वच्छ होतात, पितांबरी वापरण्याची गरज पडत नाही. तुम्ही ज्या पद्धतीने देव स्वच्छ करत असाल त्या पद्धतीने तुम्हाला देव अगोदर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पंचामृताने पुन्हा त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे. घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला देवपूजा करायला थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, कारण सर्व देव आपल्याला स्वच्छ करून अभिषेक घालून हे आपल्याला पुन्हा विड्याच्या पानावर मांडायचे असतात. तर या पद्धतीने लिंबाची फोड घेऊन आपण हे मिश्रण अल्लाद हाताने सर्व देवांना चोळून घ्यायचं आहे. एकदम सर्व देवांना तुम्ही हे मिश्रण चोळून घ्या. त्यानंतर त्या सर्व देवांना पुन्हा तुम्ही स्नान घालू शकतात. देव याने छान चकचक करतात. या दिवशी आपल्याला पंचामृताने देवांना अभिषेक घालायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी देखील आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर जर का तुमच्याकडे चांदीचे टाक असतील किंवा चांदीचे देव असतील तर आपल्याला चांदीच्या देवांना पितांबरी चुकूनही वापरायची नाही. याने देवांची झीज होते, देवांचे नाक, डोळे, कान हे झिजल्या जातात. त्याऐवजी तुम्ही या ठिकाणी पि कोलगेट तुम्ही वापरू शकतात. आपल्याला थोडंसं कोलगेट घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने कोलगेटने आपल्याला हे देव घसून घ्यायचे आहे किंवा तुम्ही सॉफ्ट ब्रश वापरून तुम्ही देव हे ब्रशने हलक्या हाताने चोळून घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला पंचामृताने देवांना स्नान घालून अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर देव आपल्याला घटी बसवायची आहे, म्हणजेच विड्याच्या पानांवर बसवायची आहे. या पद्धतीने आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी देवपूजाही करायची आहे. त्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आमच्या सासू सासऱ्यांकडे घट बसवतात, मग आम्ही बसवू शकतो का? तर पहा, तुमच्याकडे जर का सासू सासरे घट बसवत असतील तर तुम्हाला दो दुसरा किंवा एका घरात दोन घट बसवता येत नाही. तुम्ही अखंड दिवा हा नऊ दिवस देवीच्या नावाने तुमच्या घरात तुम्ही अखंड दिवा हा लावू शकतात. देवीच्या सर्व सेवा तुम्ही ह्या करू शकतात. त्याचप्रमाणे जर का तुम्ही देव घटी बसवलेले असतील आणि तुम्हाला जर का कुंकुमार्चन सेवा करायची असेल तर कशी करू शकतात. तुम्ही मग देवीचं प्रतीक म्हणून सुपारी घेऊन त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात किंवा श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. किंवा मग तुम्ही ज्या ठिकाणी देवघटी बसवलेले आहेत, मग देवीची मूर्ती असेल, देवीचा टाक असेल तर तुम्हाला त्याच्या खाली विड्याच्या पानावर एक प्लेट ठेवायची आहे. बघा, तुम्हाला एक डिश घ्यायची आहे, त्यावर विड्याचं पान ठेवून त्यावर तुम्हाला देवीची मूर्ती किंवा टाक ठेवायचा आहे आणि तुम्ही देवा देवीला हात न लावता किंवा न हलवता कुंकुमार्चन सेवा करू शकतात आणि हे कुंकू तुमचं त्या डिशीमध्ये जमा होणार आहे. तुम्ही रोज कुंकुमार्चन केलं तरी चालेल, तुम्हाला रोज नवीन कुंकू घेऊन कुंकुमार्चन सेवा ही करावी लागणार आहे. आणि शेवटच्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस देवीचा टाक किंवा देव हलवतील त्यावेळेस तुम्हाला हे कुंकू काढून एका डबीत भरून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही मग ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसात सुपारी घ्या किंवा तुम्ही श्रीयंत्र घ्या. या पद्धतीने तुम्ही देवपूजा करू शकता, त्याचप्रमाणे कुंकुमार्चन सेवा देखील करू शकतात. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.